सर्वप्रथम या ठिकाणी व्यक्तिशः माझ्या वतीने आणि आदरणीय बाबांच्या वतीने आणि सर्व मान्यवरांच्या वतीने आणि लोकशाहीतल्या सर्व आपण राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आज माझ्या आणि तुझ्या बाबांच्या विनंतीला समान राखून आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आणि थोडासा वेळ होऊन देखील आपण थांबल्याबद्दल मनापासून व्यक्तीचे आपले मनपूर्वक आभार मानतो. संपूर्ण सूत्रसंचालन आणि संपूर्ण मगाशी त्यांनी दोघांनी या तरुणांनी अत्यंत जोशात भाषण केलं आणि मनोगत व्यक्त केलं आणि व्यथा या ठिकाणी मांडल्या. असे माझे तडफदार तरुण आणि होत करू आणि उद्या या संपूर्ण वाई तालुक्याचं संपूर्ण आवाज जिल्ह्याच्या आणि जिल्ह्याच्या बाहेर येणारे दोघं वाघ आणि दोघांचे आडनाव आहे शिंदे. फरक एकच आहे, दोघांचं पहिलं नाव पण बी पासून सुरुवात होत नाही. पण त्या तख्तावरती विराजमान करणार नाही असा चंग त्यांनी बांधलाय. आणि आता खरं तर बॅकग्राऊंड मध्ये मला हे जे गाणं 440 करंट, त्यामुळं एक सांगतो दोघं तुम्ही युवकांना, तुम्ही काळजी करू नका, बाबांचा आशीर्वाद आहे आणि जोपर्यंत 440 करंट तोपर्यंत इथलं सोडूनच द्या. अजून जन्माला यायचं आहे तुम्हाला, तुमच्याकडे वर नजर खूप चाहते तुमचे, त्यांना सांगा असे आवाज काढण्यापेक्षा वाघासारख्या टरकाळ्या मारा. आम्हाला दाखवतो तुम्हाला, तुम्हाला प्रॅक्टिस दिली पाहिजे. विकास आणि विराजने सांगितलं की हे सोडून गेले, ते सोडून गेले. विकास आणि विराज, मला एकच सांगावंसं वाटतं, ही संस्था आहे, काँग्रेस एक संस्था आहे. संस्थेला एक इतिहास असतो. अनेक लोक येतात, अनेक लोक जातात, पण संस्था त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तळ ठोकून असती. आणि त्यामुळं मला खात्री आहे की तुम्ही दोघं आणि तुमचे सर्वजण ज्या पद्धतीने, ज्या तळमळीने तुम्ही संपूर्ण पोटतिडकीने आज लोकांच्या बद्दल तुमची आत्महत्या, लोकांच्या प्रती तुमचं मत व्यक्त केलं, ज्या भावना व्यक्त केल्या, ज्या भावनेच्या माध्यमातून तुमची तळमळ दिसून आली की लोकांची कामं झाली पाहिजे, हे झालं पाहिजे. कामं तर होणारच, कोण थांबवत आहे ते मी बघणार आहे. आणि या ठिकाणी फंडच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका, कारण सत्तांतर हे होणारच, त्याशिवाय गत्यंतर नाही, परिवर्तन शिवाय गत्यंतर नाही. आणि त्यावेळेस आज या व्यासपीठावरती विराजमान आहेत आदरणीय बाबा, त्यांच्या हातात सर्व चावी असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. पण काळजी करू नका, मी पण हुशार आहे, मी पण डुप्लिकेट काढून ठेवली आहे. त्यामुळं एक त्याचं कारण आहे, नाही तर तुम्ही मला विसराल. पण एक सांगतो, डुप्लिकेट अशी काढली तुम्हाला कळणार नाही, बाबांना पण कळणार नाही की खरी कुठली आणि खोटी कुठली. पण माझा बाबांवरती विश्वास आहे, त्यामुळे दोन्ही चाव्या त्यांच्याकडे मी सुपूर्द करणार आहे. आणि सुपूर्द कोणाकडे केलं पाहिजे? ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. त्यामुळं तुम्हाला एक सांगतो की जे घडलं ते चुकीचं घडलं. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये पुन्हा आपल्याला काय मिळालं, या 5 वर्षात काय पाहायला मिळालं, जे तुमच्या समोर आले, जे तुमच्या समोर आले आणि एवढा चांगला अभिनय केला की बोलायशिवाय नाही. एवढं हाय टेक्नॉलॉजी, होलोग्रॅम एका वेळेस संपूर्ण सगळ्या ठिकाणी लोक भारावून गेले. लोकांना वाटलं की ठीक आहे, अरे वा मॅजिक शो आहे का काय, लोक म्हणले वा एका टायमाला माणूस 10 ठिकाणी कसं काय असू शकतो, असू शकत नाही. एका टायमाला माणूस, एका वेळेस माणूस एका ठिकाणीच असतो.
आणि त्यामुळं मन की बात मैं आपके लिए ऐसा करूंगा, सच बोलता हूं. लोक भारावून गेले. लोकांनी काय केलं? लोकांनी भरभरून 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 ते म्हणजे नको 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 आता बस, तरी तुम्ही भरभरून त्यांना मतदान दिलं. हा? खाल्लं पडतंय पण तुम्ही दाबताय दाबताय, घ्या घ्या घ्या, आता घ्या. 5 वर्षात काय झालं? लावली ना वाट. आणि ज्या लोकांना तुम्ही संपूर्ण भरभरून दिलं, काय केलं त्यांनी? केसांनी गळा कापला तुमचा, केसांनी गळा. लाज वाटत नाही या लोकांना? आणि मग म्हणतात त्यांनी की आम्ही आमची परत लाट आहे. आज 4 वर्षा 5 वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही लोकांसमोर गेला ही खोटी आश्वासनं घेऊन, त्यावेळेस तुमचा जो आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास लोकांच्या समोर जात असताना व्यासपीठावर का दिसून येत नाही? कारण एक सांगतो, काय म्हणी असतात मराठीमध्ये, माणसाचे मनाचे हावभाव चेहऱ्यावरती दिसतात. जर मी दुखी असेल तर माझ्या चेहऱ्यावरती दुःख दिसणार, जर मी सुखी असतो तर सुख दिसणार, आणि जर चिडलेला असतं तर राग दिसणार, राग. आणि आज मी चिडलेला असेल कारण या लोकांनी तुमचा गैरफायदा घेतला आणि मला राग आल्यानंतर त्यांना मी काय करेन, मला भान राहत नाही, एवढा तरी समजून घ्यावं. मी काल तुमचा होतो आणि तुम्ही मला उपमा देताय दहशतीची, दहशत समजा. आज काय केलं तुम्ही? त्या वयात त्यांनी झेप घ्यायला पाहिजे होती. तुम्ही खोटे आश्वासन दिले, ते 2 कोटी नोकऱ्या देणार, ते सहज शक्य होतं. बाबा या ठिकाणी माझ्यापेक्षा जास्त शिक्षण झालंय. मी सांगतो बाबांना विचारते प्रश्न, बाबा हे शक्य होतं का नाही? देऊ शकले असते का नाही? मी सांगतो तुम्हाला, देऊ शकले असते. रुपये प्रत्येकाच्या बँकेच्या अकाउंटमध्ये देऊ शकले असते. मी सांगतो खात्रीपूर्वक देऊ शकले असते. पण खायचे दात एक आणि दाखवायचे एक, ही अशी लोक. केलं काय त्यांनी गांधींची? आणि तुम्हाला खूप सांगणार आहे, नीट ऐका पत्रकार बंधूंनो, घेऊन घ्या. आणि तुम्हाला वाटलं तर फक्त निवडणूक आहे म्हणून बोलतो मी, तोंडाची वाफ करणाऱ्यापैकी उदयनराजे नाही, जे बोलतो तेच करतो. आणि घडलं काय तुम्हाला सांगतो, नीट ऐका. घडलं काय? स्वार्थ जागा झाला. ज्या क्षणी बहुमत तुम्ही त्यांना मिळवून दिलं, त्यांना तुमच्या वैचारिक मताची काळजी नव्हती, त्यांना फक्त बटन दाबून फक्त सत्तेत जायची तुमच्या त्या मताची काळजी होती. झालं, बहुमत मिळालं, सत्ता मिळाली, पाठ अशी फिरवली की अरे वा, तो मी नव्हेच. त्या तळागाळातल्या लोकांबद्दल अत्यंत तळमळीने हे बोलत होते. काय झालं त्या तळागाळातल्या लोकांच्या उत्तर म्हणजे त्यांच्या उत्कर्षाबद्दल ज्या भावनेने तुम्ही बोलत होता त्या काय झालं, त्या भावना कुठे गेल्या? संपूर्ण गुंडाळून टाकल्या, संपूर्ण कुठे फेकून. आणि मग ज्या माता भगिनी असे आणि जे वडीलधारी मंडळी ते टक लावून ऐकून बसायचे, मन की बात आता येतील, 18 नंतर येतील, ते तर सोडून द्या. पण जे व्यापारी, शेतकरी, कष्टकरी ह्या लोकांनी आयुष्यभरची जी पुंजी ज्यांची होती, जी जमा केली होती, जी ठेवली होती आपल्या भविष्य काळात आपल्या मुलांसाठी काहीतरी करावं या हेतून ठेवली होती, ह्या लोकांनी ती पण सोडली नाही. त्याच्यावरती सुद्धा हात मारला, ती पण नोटाबंदीच्या नावाखाली ती सुद्धा हिसकावून घेतली. एवढा मोठा अन्याय. अरे वा, स्वतःला हुशार, एवढी हुशारी मला माहित नव्हतं की ह्याला पुरुषार्थ म्हणतात. लोकांचा विश्वासघात करणं म्हणजे याला हुशारी म्हणतात, मला माहित नव्हतं, खरं माहित नव्हतं. पुरुषार्थ आणि हुशारी कशाला म्हणतात? ज्यावेळेस लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतात त्यावेळेस त्यांनी त्यांना तळ हाताच्या फोडासारखं जपलं पाहिजे. तो विश्वास जेव्हा संपादन आपण करतो तो जेवढा असं चांगला असं घट ठेवला पाहिजे, त्या विश्वासाला पात्र राहणं याला हुशारी म्हणतात, जी तुमच्याकडे नाहीये. कारण की त्याला लागतं तर फक्त हे लागतं, इच्छाशक्ती लागते. आणि मग काय झालं, काय झालं काय? पंचायत राजच्या माध्यमातून गांधीजी सांगितलं होतं की जोपर्यंत सत्ता स्थानात सर्वसामान्य माणसांच्या हातात तुम्ही सत्ता देत नाही तोपर्यंत संपूर्ण या देशामध्ये लोकशाही नांदणार नाही. ग्रामपंचायती जन्माला आला, तुमच्या हातात सत्ता आली, कोण सरपंच झाला, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, हे ते सगळं सगळं. पण यांना हे मान्य नव्हतं. एक मरण पत्करावं, पण विसरू नका की ह्या देशाचे तुम्ही मालक आहात, लोकशाहीचे तुम्ही राजे आहात. तुम्ही निवडून देता अशा लोकांना, आमदार असतील, खासदार असतील, तुम्ही आहात, सर्व तुमच्या हातात आहे. आणि मग निवडून गेल्यानंतर हीच लोक तुम्हाला उपकार करतात, उपकाराची भाषा सुनवतात. आणि मग कोण असे पराक्रम फार गाजवल्यासारखे आमच्यामुळे तुम्ही आहात, तुमच्यामुळे नाही. कोणी तुमचा अंकुश प्रत्येकावर असलाच पाहिजे. का तुम्ही घाबरताय?
जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुम्हाला सांगतो, एवढ्या लवकर मी जात नाही. या सगळ्यांना तुमचं सगळं दुरुस्त केल्याशिवाय तुम्हाला त्या तख्तावरती मला बसलेलं बघायचं आहे. तुम्ही फक्त मतदान व्यवस्थित करा. लाईन दोरी यांना असं नाही उभं केलं, त्यांनी देश विकला, देश नॅचरल रिसोर्सेस त्यांनी विकले, नॅचरल गॅस विकला, नॅचरल संपूर्ण पेट्रोलियम ऑइल हे ते सगळं ती देशाची संपत्ती आहे. देश म्हणजे कोण? देश म्हणजे तुम्ही, देश म्हणजे तुम्ही, ही तुमची संपत्ती आहे. पण भासवलं जातं काय? चल बाजूला कोण ही कोण ही आहे तुमच्यामुळे, ही संपूर्ण लोकप्रतिनिधी जी आहे ती तुमच्यामुळे आहे. का तुम्ही विसरता? त्यांच्यामुळे तुम्ही नाही आहात. जोरात बोलतोय कारण की मला तळमळीने बोलतो असं वाटतं. आणि मग मोठ्या प्रमाणात हे सांगतात, भाषणं करतात. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारताची घटना लिहिली, सर्वांना समानता दिली, प्रत्येकाला अधिकार दिले, कोण मोठं नाही, कोण नीच नाही, जात पात काय नाही, प्रत्येकाला अधिकार आहे जगण्याचा, चांगल्या जीवन जगण्याचा. हाय का नाही माणसांना? हो किंवा नाही सांगा फक्त. नाही. मग का जगत नाही? का तुमच्या हातातून सत्ता घेत नाही? आणि त्याला सांगतो कारण काय? कारण प्रत्येक ठिकाणी हे लोक एक प्रकारचं यांचं संपूर्ण नेटवर्किंग हे सगळं असं भासवतात की आम्ही फार मोठे, ते कोणी नाही. अहो, जेव्हा 2.5 ते 1.75 लाख लोक मतदान करतात तेव्हा एक आमदार निवडून येतो, आणि जेव्हा 17, 17.5, 18 लाख लोक मतदान करतात तेव्हा एक असं तर नाही, असं येऊ शकत नाही, पण खासदार निवडून येतात. पण हे तुम्ही विसरता आणि हे तुम्हाला ते विसरायला लावतात, ते भासवतात. आणि मग म्हणतात की वंचित, मला शब्द वंचित आवडत नाही, अजिबात आवडत नाही. का वंचित? मला घृणा वाटते वंचितची. गोड शब्द नाही, घाणेरडा शब्द आहे वंचित. कोणी कुठल्या ह्याच्यापासून वंचित राहता का नाही या मताचं मी आहे. ही लोक तुम्हाला वंचित ठेवतात तुमच्या अधिकारापासून, शिक्षणापासून वंचित, ह्याच्यापासून वंचित, त्याच्यापासून वंचित. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटनेने तुम्हाला अधिकार दिले, त्या अधिकारांपासून तुम्हाला हे लोक वंचित ठेवतात, ह्याच्यापासून तुम्हाला वंचित ठेवतात. अजून काय वंचित ठेवायचं चाललं आहे? आणि त्याच घराण्यातला एक कोणतरी फार मोठा तारा साताऱ्यातून भाषण करतो की राजे वंचितांच्या विरोधात आहे, मी वंचितांच्या विरोधात, मला शब्द गौरव नाही. कोणी वंचित नाही, तुम्ही तर नाहीच नाही. तुम्ही राजा, सगळं तुमच्या हातात घ्या, सगळं तुम्ही करू शकता. आणि जे पैसे यांनी घेतले, त्यांची जेवढी संपत्ती वाढली आहे, एकेकाची संपत्ती जर बघितली याची सगळे नी आडनाव सगळे नी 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 नी. आणि ती संपत्ती जर बघितली तर राष्ट्राचे जे आर्थिक अर्थसंकल्प आहे त्याच्या कित्येक पटीने ह्यांची प्रत्येकाची यांची संपत्ती आहे. ही संपत्ती त्यांची नाही आहे, ही संपत्ती तुमची आहे. ही संपत्ती या निवडणूक झाल्यानंतर, सत्तांतर झाल्यानंतर यांना लाईन उभे करणार, मी करणार तुमच्या त्यांचे सगळे पैसे काढून घेणार आणि म्हणणार, लय तुम्ही खूप फोटो काढले, प्लीज go daddy selfie, now take selfie. आणि संपूर्ण सरकार जमा झाले पाहिजे. याच्या व्याजातून काय होणार, प्रत्येक तरुणाला, देशातल्या प्रत्येक तरुणाला आपण काय करू शकतो माहिती आहे? पहिलीपासून शेवटपर्यंत कुठलाही त्याला अभ्यास करायचा असेल, फुकट एज्युकेशन देऊ शकतो. चांगल्या चांगल्या ह्याच्यात. दुसरं, आज पैसे अभावी आपल्या किती माया घरातल्या लोकांना मृत्युमुखी जावं लागतं. त्या व्याजातल्या पैशातनं आयुष्यभर या देशातल्या प्रत्येक नागरिकाला फुकट चांगल्या त्या चांगल्या फाय स्टार हॉटेलमध्ये, हॉस्पिटलमध्ये मुफ्त आरोग्य सेवा देऊ शकतो आपण. अजून काय करू शकतो माहिती आहे? त्यांना राहायला डोक्यावरती घर नाही, छत्र नाही, त्यांना या व्याजातनं त्यांना आपण घर बांधून देऊ शकतो. अजून काय करू शकतो माहिती आहे? ज्या लोक ते स्वतःचे पोटाचे खळगे भरू शकत नाही, दररोज रोजंदारीने कामाला जावं लागतं, त्यांना जावं लागणार नाही. त्यांना breakfast, lunch, dinner, tea आणि डिनर, त्यानंतर आईस्क्रीम, आरामात संपूर्ण त्यांना जेवण मिळेल. डॉक्टर तुम्ही थांबा, फक्त तुम्ही फक्त साथ द्या, बाप बघतो यांच्याकडं, कारण की माझी कमिटमेंट तुमच्या प्रती आहे. तुम्हाला माहित आहे ना, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी. म्हणजे पण आज कोणतरी बडबडलंय, कॉलर म्हणून फाटली.
कॉलर उडून उडून फाटली जरी असली तरी स्वाभिमानाची फाटकी कॉलर आहे. तुमच्यासारखी बेईमानीची आणि बेईमानानी भ्रष्टाचारांनी बरबटलेली कॉलर नाही, एवढं लक्षात ठेवा. मला एवढं ताटपणाने उदयनराजे बोलू शकतो. धाडस कोणी करत तेव्हा करतो माणूस जेव्हा तो कधी चुकत नाही. मी माणूस आहे, सुपरमॅन नाही, चुकत असेल किरकोळ ह्याच्यात चुकत, पण मात्र कधी गैरव्यवहार केले नाही, कधी गैर काय केलं नाही आणि माझ्यामुळे कोणाला नुकसान पोचून दिलं नाही. माझ्या माझ्या दहशतीबद्दल बोललं जातं, हो मी दहशतवादी आहे, दहशतवादी म्हणून उपमा दिली चालेल, पण तुमच्यावरती कोणावरती अन्याय होत असेल आणि मी ते सहन मी करणाऱ्यापैकी नाही. पण दहशतवादी म्हणा, नॅक्सलाईट म्हणा, नाही तर काही पण म्हणा, I am James Bond. तुम्हाला ही भाषा नाही समजत, संविधानाची भाषा समजत नाही, तर जी भाषा तुम्हाला समजते त्या भाषेत तुम्हाला सांगावं लागेल. पण ह्या देशातल्या लोकांना मला सुखी बघायचंय, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतंय. पण हे सगळं कधी होणार? तुम्ही लोक टॅक्स भरता म्हणून सरकार करतं, तर
तुझी पॅन्ट फाटली बघ.
पोलीस डिपार्टमेंट, ते डिपार्टमेंट, ते डिपार्टमेंट, सेक्युरिटी यांचे पगार कुठून होतात?
दिसली का? दिसली का?
की टॅक्स भरते. केंद्राच्या बाबतीत या भागातला तर थोडं विषयावरती येऊ. मागच्या वेळेचा पाटचा जो प्रश्न आहे त्याचं काय लोकांना पैसे मिळाले नाही, त्याचं आपण बैठक बोलून त्याचं मार्गी लावू हे आश्वासन देत नाही मी. एकदा सरळ मी सांगतो, म्हणलं हे करणार आहे का नाही करणार आहे, नाही करणार तर का नाही करणार आहे, करणार आहे तर कसं करणार आहे आणि किती दिवसात करणार आहे, नाही केलं तर काय करणार आहे, आम्ही काय करायचं तेवढं सांगा. की आपण त्याचं त्याला तो सांगतो की मी एवढ्या दिवसात करणार, हे असं असं ही पोच पावती झालं, सोपं गणित. विषय संपला, प्रश्न मांडायचा, मला ते जमत नाही. मग असं आहे का, मग ते आपण त्या उतारावरून तिकडनं घेतलं तर इकडनं करायचं काय? तुम्ही तज्ञ आहात, तुम्ही सांगायचं ह्या उताराने मला तुम्ही ते सांगू शकता का? कोणी सांगून माहीतच नाही, कोणाला तुझा माहितीच मिळत नाही. तो रघु राघवन होता बिचारा, त्याला कुत्र्याला पण कोणी असं हाकलत नाही त्या हिशोबाने चल राजीनामा द्यायला नाही, उद्या सकाळपर्यंत तो बिचारा गेला, डोळ्यातनं पाणी होतं. ह्याने आणला उर्जित पटेल, तो स्वतः त्याला जायची वेळ पण तो बोरी बिस्तर त्यांनी बांधला आणि जे सुसाट पळाला कुठे गेला काय माहिती. असं सगळं झालं. कोणाचं काय, पण निवडणुका आल्या की टप्प्या आहेत त्यांच्याकडे, कुठून आणलं काय.
छापखाने जरा बघा कुठे आहेत, खरंच काय कळणार झालंय. आणि यासाठी वोटिंगच्या दिवशी तुम्ही वोटिंगला जाऊ नका, महाबळेश्वर लावटिंगला जाऊ नका. हसा हसा, आयुष्यावर हसाल, कारण की जर तुम्ही मतदान केलं नाही, काय करायचं ते करा, तुमच्या हितासाठी करा, मला केलं ना तरी चालेल, पण मतदान करा. हो, वेळ संपलेली आहे थोडासा. काय जी गावं जललक्ष्मी योजनेतून वंचित आहेत त्या गावांना न्याय मिळवून देऊ, हो देऊ. जे काय असे देऊ आहे त्यांना सगळ्यांना देऊ आणि देणार. ते बोलायचं म्हणून बोलत नाही, पण एक सांगतो, मला नका देऊ, तुम्हाला दिला द्यायचं ते द्या, पण मतदान करा. कारण की काय गोष्टी अशा असतात त्या परत मिळत नसतात. त्यापैकी सर्वात महत्वाची म्हणजे वेळ आहे. मग 5 वर्ष आता तुम्ही काय करत होता? चुना लावून ठो ठो बोलत होता, अहो आठवण केलं, नोकऱ्या गेल्या, आमचा धंदा चौपट झाला, GST मुळे सगळे व्यापारी लोक चांगले एवढेसे केस होते, टक्कल पडलं खाजून खाजून. काय झालं? काय झालं काय? शेतकऱ्यांचं कुठलंही चांगल्या प्रकारचं धोरण न, त्यांनी धोरण आकलन न असल्यामुळं त्या लोकांनी एवढा थर्ड क्लास दिली, एवढा पाप केलं की त्यामुळं काय पाहायला मिळालं आपल्याला? काय पाहायला मिळालं या 5 वर्षामध्ये? तर शेतकऱ्यांचं आत्महत्याचं तोरण. आणि चौकात मग कधीतरी असा पण आवाज येतो, येतो का नाही? किती जरी कंटाळा असला, किती जरी असलं तर जाग येते की नाही? आपण बघतो आणि परमेश्वराकडे आपण हात पसरवतो आणि म्हणतो, देवा सगळं व्यवस्थित लावून द्या. असंच एक रात्र होती, अशीच एक रात्र होती, आणि त्या रात्री घडलं काय? काय विद्वान विद्वत्त लोक हे झोपेतनं उठले आणि म्हणाले, आता काय हसता काय तुम्ही? मग काय तुम्ही हसत होता? अच्छा होतं, रडत होता, जांभळे देतच ना, जांभळे देत होते. आम्ही सांगितलं, अरे ते नोटाबंदी तुमने लागू केलं का नाही? हा लागू केलं. आणि ते रेळा नाही तर घेऊन टाका साहेब. GST काय चाललंय?
ज्यावेळेस तुम्ही एवढा धोरणात्मक निर्णय घेता, देशाचा तुम्ही थोडी कणभर विचार करत नाही की देशाच्या अर्थव्यवस्थेवरती त्याचा काय परिणाम होईल. नको त्यांनी संपूर्ण बाकीच्या पक्षाच्या लोकांना बोलवून तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, पण या चर्चा तरी झाली पाहिजे. या सांगतो. जय हिंद, Jai Maharashtra.